चालू आहे बघा कालवण करायला मित्रांनो. मटकीच करते बघा. काल फक्त वल्या मटकीच होत, आज कर आलेल्या मटकीच आहे बघा. कसं आले ते करे बघा बघा.
आणि देशी मटकीच आहे,
आणि देशी मटकी बघा, याला किती लांबड कर आले ते बघा.
दाखव बघू. अहो असं कर यायचेत बघा काही असं.
कसलं कर आले त्याला कापडात बांधून ठेवलं होतं बघा. आता फुडणी देते भाजीला. जरा आज उशीरच झाला बघा. आज पूनम भाऊजी
अग किती तेल वत्तीये तू, किती तेल वत्तीये.
अहो, दोन पाया नको का भाजी आता कढाई भरून करायची आहे.
अग एक पळी वताई असती, तुला संसार करायची अक्कलच नाही का?
हा कढाई नाही नाही तुम्हाला लय अक्कल आहे, करायचं नाही इथं कालवण भाकरी तुम्ही बी गुट्टा कुठं खवळू नका.
फोडणी वाजना लसणाची फोडणी टाकली कशी वाजती.
तेल तापलं होतं आता वाचायला लागले. आता वाजते का?
हा आता वाजायला लागली.
वास सुटला बघा लगेच लसणाचा. देशी लसूण आहे हो.
आता अजून मित्रांनो ह्या वर्षी देशी लसूण भरपूर लावणार आहे, जवळजवळ दहा ते बारा गुंठ देशी लसूण कांदा लावणार आहे.
अहो लावायचं सुका जाया, पण खुरपायचं काढायचं आणि टोचायचं लय वैताग येतोय त्याला. बोलण्यात कुणाला बी पटीव येतोय बोलायला, करायचंय फक्त म्हणायला, करताना सगळ्याच होऊन जातोय.
अगं अगं हे बघूयात ना वापा निघायला का भानगड हे?
अहो गरम पाणी उकळून घेतलंय वा, पीठ मळलं म्हणलं आधी तर पाणी आधी ठेवावं गरम करून उकळून, आणि परत मग म्हणलं भाजी टाकावी. लसूण हे सोडला पाहिजे की ह्याला. कांद्याची बघा लय भारी कांद्याची मटकी होती, पण कांदा संपले ते बघा. आता बाजार आणायचा या, आणि कांदा बी महाग झाले ते खायला आपल्याला.
कांदा पण लय महाग झाले, आमच्याकडे साठ रुपये किलो आहे, तुमच्याकडे कसं आहे बाग सांगा.
हा आता आपल्याकडे साठ रुपये म्हणल्या मग त्याच्याकडे नाही दोन रुपये किलो असेल, जाताय का आणायला? सगळीकडे महाग झाले या. बघा ही चटणी, आपल्यातली चटणी बघा कशी आहे, लाल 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 भडकच आहे का नाही नुसती.
चटणी टाकली कालवण इतकं रग्गील झार बेत होतोय, मटणाला उजवा बेत होतोय.
हम्म
लय पण चटणी टाकू नको.
आणि आम्ही हळदीशिवाय कालवणच करत नाही.
हळद बघा लय भारी असते, हळद टाकत जावा.
बसा इकडं तुम्ही बायांना, माझ्या पुढं काय तुमचं काम नाही. आता ह्याला रंगवायचं माझं काम आहे. आता कसा कलर आहे मग चटणी म्हणजे कलरच आहे आपला.
रंगवायला कलर आणलाय का?
कसं लाल लाल भडक माल दिसतोय, माल कडाक, लाल लाल भडक माल कडाक. कशी दिसते ब मटकी दिसते, एकच नंबर. कांदा नाही नाही तर रावले, कांदा असल्यावर गोड दिसते भाजी. पण आता कांदा संपलेला आहे, काय करायचं?
अग ती भाजी सुद्धा तुला बिहली.
का बरं बेली चांगली फुडणी बसू दे की बायशी.
आ कोथमीर ही टाकी व्हायची.
आव कोथमीर आता कांदा नाही ते म्हणल्यावर कोथमीर कुठं येईल? आ कोथमीर नाही, कांदा नाही, सगळं माळवाचा बाजार आणा. आणायचा होता कालच, काय करायचं, काय ना काय काय ना काय काम माग लागते ती. आज बघा सकाळ सकाळची पाऊस चालू झाला, सगळा कट्टा भिजला, पूर्णपणे कट्टा भिजला. पोरं घसरायची पडायची, पोरं घसरायची पडायची. दुधा काढली, पूनम गेली टेंभुर्णीला तिकडं वगैरे आबा ही. मग आज आमच्या दोघाकडे सगळं काम होतं, ते आज लय नॅट लागलं राव. शेण झालं ह्यांनी केली बरं का पूर्णपणे. पिंडी म्या चारल्या बघा, पण पिंडी ह्यासनी चारा येत नाही द्यावा, म्या चारावं लागते तरी मसर खाली ती पिंडी आमच्या. नाही माझ्याशिवाय पिंडी कोण, मग काय माझ्याशिवाय कोणाला जमतच नाही.
<coughs> सगळं तुलाच जमतंय का? आणि मस्त तुला राखा येत नाही ती.
हा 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 मी आता शिमडी पर गेलो का, राखा येत नाही मला.
कसं आहे?
अहो फोडणी लय कडक बसली राव
आ मग चटणी कोणाची आहे?
माझी. आम्ही करतोय म्हणजे आमचीच तुमची चटणी असते, चटणी असते लाल लाल मिरचीची. भांडी घासली बघा, खिळगाच्या खिळगा रात्री जरा रात्रीचं जेवण कोणी बसून ये उपाशी झोपा, कारण भांडी कोणी पडत नाही ती घासायला.
चांगलं सांगते, चांगलं सांगते. काय अगे जेवण महत्वाचं आहे.
अहो भांडी उठलं की भांडी घासत बसायचं त्याला, उठलं की खिळगा घ्यायचा पाटीचा, भांडी घासली, सगळं झाडून पाडून काढलं, घरदार पुसून काढलं बघा, वरच स्वच्छ सगळी फरशी केली. पावसाने लय घाण झालती हो.
पाऊस पडला म्हणून तो फरशी धुतली, नाही काय पुसत होती.
हा पुसती घे, दररोज नाही पुसत, कवा तर दोन दिवसात पुसती पण. आणि बघा पोरासनी जेवाय घातलं, आंघोळ्या घातल्या, पोरासनी दीदीला मुनीला शाळेत लावली, सगळं झालंय बघा पूर्णपणे. आता भाजी टाकली या आणि चपात्या पीठ मळून ठेवले, आता चपात्या तेवढ्या करायच्या ते. मग आता होतंय काम आपलं.
शेंगदाण्याचा कूट टाकला नाही काय नाही
अहो तुम्हाला बोलत बोलत राहिलं माझं. आणि मेन मुद्दा, सगळ्याची चव कशाला असते? कालवणाची चव कशाला असते?
चटणीला.
चटणी शिवाय दुसरं काय पाहिजे आपल्याला?
शेंगदाणे काय नाही.
अजून दुसरं काय पाहिजे? काय नाही, मिठाशिवाय चव आहे का? हा काय नाही, मला हेच लागायचं. तुम्ही कळतंय का नाही हो? तुम्हाला कळत नाही राव काय सगळं. मीच हुशार, मीच हुशार. तुम्हाला आवाज चव सकट कळण्यात काय टाकलंय काय नाही सकट. मी कुटाची भरणी घेतली म्हणून कुट त्यांना तेवढं तरी कळालं बघा.
कशी भाजीला फुडणी फसली, कशी उकळायला लागले. आधीच पाणी उकळून घेतल्यामुळे भाजी लगेच उकळली बघा. आता लगेच शिजते भाजी, चपात्या करती आणि लगेच जेवायचं बघा.
तेव्हा ही आपली गरिबाची फळी आहे बघा.
फळे बघा गरीब
हवाई आपलं घर झाले असं. हवाई लाकडं आहे ती पहिली कुजली हवाई वाळवीन खाल्ली किती मोठं बुळक पडली बघा हवाई. असू दे.
गरीबाच असं द्यावं.
वेश असावा बावळा परी अंगी असाव्यात नाना काळा.
हम्म ना ना करा बराबर यावं तुमचं.
पैशानं गरीब असलं म्हणून काय झालं, विचारानं मनानं श्रीमंत पाहिजे.
हम्म मनानं श्रीमंत पाहिजे. हम्म
आता तकडं कालवण शिजतंय तर आता चपात्या मस्तपैकी लाटा, पण चपाती तर लाटा येत नाही.
होय होय नाही ते येत आहोत. तुम्ही शिकवता का मला लाटायला? जरा थोडं पाणी वरती
अगं लय पण पाणी वतू नको येड्यावनी.
येड्याने कसं थोडं होय सुक्क करता येईल खायला.
सुक्क करायचं, पातळ करायचं, दही हाय, दूध हाय, तूप हाय.
हम्म कालवणाशिवाय चव हाय का? मीठ जरा कमी पडत व्हायचं टाकते.
दूध अजून तापवले भगोलभर.
अहो बघूला बघ तापून ठेवलंय,
खायलाच माणसं नाही ती,
खायलाच माणसं नाही ती. तुम्ही हाय ना का?
माणसं आहे ती पण खात नाही ती.
तुम्ही हाय ना का? खावा की.
मी लयत लय सव्वाशे ग्रॅम दररोज दूध खातो.
सव्वाशे क्रिया म्हणजे एक लिटरच्या वर नाव.
कशी आला
सव्वाशे म्हणले जादाच की, पाऊन म्हणल्यावर कमी, सव्वाशे म्हणल्यावर जादा.
असे ती तू लय शानी आहे.
मी शाने म्हणून तर टिकले, एका दीड तर गेली असते.
पी पाणी.
मग पाणी पिते की
अजून कालवण उखळ ना तुझं.
मी त्यात गार पाणी ओतलंय व, त्यामुळे उकळणारच नाही गेला.
गार पाणी कशाला वाटायचं?
अहो पाणी कमी पडलं व जरा भाजीला, उकळून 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 ते आटलं का पाणी.
म्हणजे कालवण आता खराट झालं.
पाणी म्हणलंय म्या, पाण्यात काय किलोभर मीठ टाकलं होतं का म्या? कसा कट आला मित्रांनो भाजीला आपल्या, एकच नंबर का नाही? या खायला मटकीची भाजी, चपाती.